नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. ब्रिटिशांसाठी 1942 साली चले जावचा नारा दिला होता महात्मा गांधींनी मुंबईतून, आणि आता नव्याने 2024मध्ये भाजप चले जाओ असा नारा इंडिया आघाडीनं दिलाय. शरद पवारांनी त्या आठवण करून दिली की याच मुंबईतून महात्मा गांधी यांनी 1942 साली चले जावचा नारा दिला होता आणि आता पुन्हा एकदा भाजपा चले जाओ असा नारा देण्याची वेळ आली असल्याचे त्यांचं म्हणणं होतं. बघा, रविवारी मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती मोठी सभा झाली. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी, शरद पवार, तेजस्वी यादव आणि स्टालिन अशी सगळी मंडळी होती आणि यात भाषणं देखील अतिशय जोरदार झाली, एकापेक्षा एक. आणि त्या भाषणांमध्ये चले जाओ म्हणजे भाजप जाईल आणि आम्हीच सत्तेवर येऊ असा दावा करण्यात आला होता. मला थोडा संदर्भ आठवला, साधारण एक 15 एक वर्ष झाले असावीत. लोकसत्तेचे संपादक तेव्हा माधव गडकरी होते आणि त्यांनी लोकरंग पुरवणीमध्ये एक लेख लिहिला होता, साबरमती ते बारामती, आणि तो प्रचंड गाजला, त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. माधव गडकरींनीच पुन्हा असा उल्लेख केला होता की आपल्या सर्व वाचकांना असं वाटेल की इतका आकर्षक मथळा मला सुचला कसा. ते म्हणाले की हा मथळा माझा नाही, मी पुण्यामध्ये एकदा गेलो होतो आणि तिथे प्रवास करताना रिक्षात बसलो आणि रिक्षेवाल्याशी बोलताना रिक्षेवाला असं म्हणाला की कुठे साबरमती कुठे बारामती, आणि तो संदर्भ माझ्या डोक्यात होता. बघा, ते साबरमती बारामती आहे ना, आत्ता किती 15 वर्ष झाल्यानंतर पुन्हा तोच विषय आहे. महात्मा गांधीची चले जाव जी चळवळ होती ती ब्रिटिशांच्या विरोधामध्ये मुंबईत सुरू झाली. आपल्या सर्वांना ते माहिती आहे. त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला देशभर. आता या इंडिया आघाडी भाजप चले जाओ असा नारा देती आहे. ह्या नाऱ्याला प्रतिसाद कसा मिळतोय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. ही इंडिया आघाडी हे सांगतात की आम्ही देशभर सगळे एक आहोत. मग एक आहोत तर ममता बॅनर्जी यांनी एकही जागा काँग्रेसला दिली नाही, याचं कारण काय आहे?
पंजाबमध्ये काँग्रेसला एकही जागा आपली सोडली नाही. दिल्लीत जरी त्यांची आघाडी झाली असली तरी पंजाबमध्ये एकही जागा दिली नाही. बघा काय घडतंय. जम्मू काश्मीरमध्ये फारुख अब्दुल्ला होते रविवारच्या सभेमध्ये, पण जम्मू काश्मीरमध्ये त्यांनी एकास एक उमेदवार, सगळ्या जागा आम्ही सोडायला तयार नाहीत असा इशारा देऊन टाकला. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये देखील इंडिया आघाडीचं काही नाही, आघाडी म्हणून काही नाही. असं सगळीकडे घडतंय. मग याची कारणं काय आहेत? असं असताना ज्या इंडिया आघाडीमध्ये बिघाडी होती आहे ती चले जावचा नारा देत असताना देशभर महात्मा गांधींना प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. सगळेजण महात्मा गांधीच्या मागे होते. आता इकडे भारतात सगळेजण इंडिया आघाडीच्या मागे आहेत का? जे वातावरण निर्माण केलं जातंय तेवढा असंतोष मोदींच्या विरोधात आहे का? आम्ही व्यक्तीच्या विरोधात नाही तर शक्तीच्या विरोधात आहोत असं कोण म्हणालं? राहुल गांधी. आणि ते म्हणताना असं म्हणाले की 56 इंची वगैरे सोडावं म्हणाले, यांच्यात काही काही दम नाही या माणसामध्ये. आणि यांचा दम जो आहे ना, पूर्वी जसा पोपटामध्ये जीव असं म्हटलं जायचं राजाचा, तसं यांचा ईडीमध्ये जीव आहे वगैरे असे आरोप केले. आता हे ठीक आहे, हे आरोप आपण ऐकतोय वर्षानुवर्ष, पण या सगळ्या विषयामध्ये सामान्य माणसाचं म्हणणं काय आहे, सामान्य माणसाच्या मनामध्ये काय विषय आहेत? गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याकडच्या देशातल्या रस्त्याचं जे जाळं विणलं गेलंय, जबरदस्त रस्ते झालेत, त्याबद्दल सामान्य माणूस समाधानी आहे का नाही? लोकांना थेट सर्व प्रकारची अनुदानं त्यांच्या खात्यामध्ये मिळतात, यात लोक समाधानी आहेत की नाहीत? म्हणजे जे असं म्हणाले होते राजीव गांधी की मी केंद्रातून जे 1 रुपया पाठवतो 85 पैसे मध्येच जातात, फक्त 15 पैसे पोचतात. आता केंद्र सरकारने थेट खाते काढून सगळ्यांच्या खात्यावरती लाभार्थ्यांच्या पैसे दिले जातात, यातून लोक समाधानी आहेत की नाही? म्हणजे बघा, गेल्या 5 वर्षामध्ये गोरगरिबांना जे धान्य दिलं जातंय ते धान्य शेवटपर्यंत पोहोचतंय, यातून लोक समाधानी आहेत की नाही? म्हणजे लोकांमध्ये असंतोष नाही असं आमचं म्हणणं नाही. शेतीचे विषय असतील, बेरोजगारीचा प्रश्न आहे, बेरोजगारीच्या प्रश्नावरती तर नक्कीच आहे, पण काहीच झालं नाही असा आव आणण्याचा जो प्रयत्न आहे आणि आम्ही सत्तेत आलो तर अमुक करू. बघा, एक तर कोणीतरी एका भाजपच्या खासदारांनी सांगितलं की 400 पार कशाला पाहिजेत तर घटना बदलायला पाहिजेत. तो मुद्दा घेऊन राहुल गांधी काय म्हणाले, काय असं काय होणार नाही, एकतर भाजपला 400 जागा मिळणार नाहीत आणि ते काही घटना काही बदलायचा विषय येत नाही, कारण त्यांच्यात तो दम नाही. काय होतं, शब्द कसे वापरले जातात बघा. त्यांच्यात दम नाही म्हणजे तुमच्यात दम आहे का, तुम्ही घटना बदलणार आहात का, असा एक अर्थ होऊ शकतो की नाही. हे काय होतंय की पुढच्यावरती टीका करताना आपण शब्द कुठले वापरतोय, त्याच्या मर्यादा काय आहेत याचं भान नसलं की अशा गडबडी होतात. आता तेजस्वी यादवांचं देखील भाषण अतिशय जोरदार झालं. म्हणजे लालूजी अजूनही कसे कणखर आहेत आणि सर्व प्रकारच्या ह्याला ते सामना द्यायला कसे आहेत वगैरे हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण काय घडतंय तिकडे बिहारमध्ये, म्हणजे तुम्ही काय काय गोष्टी केल्या, आता हे लोक विसरलेले नाहीत. बिहारमधले लोक देखील एक काळ होता की ही जी मंडळी नेते मंडळी सांगायची ते लोक निमूटपणे ऐकायचे. आता देशात असा कुठलाच प्रांत नाही की नेता बोले आणि सगळं कार्यकर्ते हाले किंवा जनता हाले, असं नाही आहे. आता प्रचंड मोठा बदल आहे, सगळीकडेच लोक विचार करतायत, लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळतायत. आपले सन्माननीय उद्धव ठाकरे काय बोलले, अहो 2047चं स्वप्न दाखवलं जातं. आत्ताचे प्रश्न सांगा, मी पण तुम्हाला असं सांगू शकतो, ते अनेक सभात बोललेत की 3000 साली मी प्रत्येकाला चंद्रावर घर देईन. काय बोलतोय आपण? या सगळ्या विषयामध्ये आज लोकांना तुम्ही 2047चं स्वप्न बघायचं नाही असं सांगता का? आजच्या समस्या तर सोडवल्या पाहिजेत, आजच्या अडचणी तर ज्या आहेत त्या आहेत, याचा अर्थ स्वप्नच बघायचं नाही ही कुठली दादागिरी? म्हणजे लोकांनी आपण काय भविष्यात करावं असा विचारच करू नये का? तुम्ही जे सांगाल तेच ऐकावं का? अरे विचारार्थ काही मुद्दे लोकांच्या समोर कोणी ठेवले असतील त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याचं खंडन करा ना. दुर्दैवानं या सगळ्या विषयामध्ये समजा CAA आहे, हा कायदा नेमका काय होतोय, ह्याच्यामुळे अडचणी काय होणार आहेत, मुस्लिमावरती कसा अन्याय होणार आहे, स्पष्टपणे सांगा ना. लोकांना हे समजावून सांगा. दुर्दैवाने लोकांना हे समजावून सांगितलं जात नाही. केवळ मोदींना शिव्या घालणं म्हणजे इंडिया आघाडी बळकट झाली असं होत नाही.
आता प्रकाश आंबेडकर म्हणजे काय, बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असल्यामुळे त्यांना काही बोलायचा अधिकार त्यांनी घेतलाय स्वतःकडे, कारण ते काही बोलले तर लोक ऐकून घेतात. आता बघा ते काय म्हणाले की मोदींना हिंदू धर्मामध्ये जे आहेत कुटुंबाचं एकूण सगळं लक्ष देणं असेल आणि झालं आता म्हणजे थोडे दिवस राहिलेत त्यांना आपण तिकडे पाठवू, त्यांचं कुटुंब त्यांनी बघावं. आणि पुन्हा तेच कदाचित त्यांना गडबड झाली, त्यांना असं वाटलं, ते म्हणाले व्यक्तिगत विषय आहेत पण तरी आपण त्यांना सांगू. काय बोलतो आपण? म्हणजे आता काय आहे की मोदींचं व्यक्तिगत विषयावरती आम्ही व्यक्तीच्या नाही शक्तीच्या विरोधात आहोत असं एकीकडे बोलायचं आणि दुसरीकडे केवळ व्यक्ती हे टार्गेट करायचं. लोकांना कळत नाही असं नाही, लोकांना हे माहिती आहे ना. आज काय मोदी पण एकच आहेत का? बरं, त्यांची पत्नी ती करेल ना तक्रार, तिच्या अडचणी तिच्या समस्या ती ठरवेल ना, ती सक्षम आहे ना. तुम्ही कशाला मध्ये पडताय? तुमच्याकडे कोणी तक्रार घेऊन आलं, आमचं मिटवा बाबा, आम्हाला काहीच हे होत नाही असं कोणी म्हटलं? व्यक्तिगत आरोप करताना, व्यक्तिगत टीका करताना हे जे भान ठेवायला पाहिजे ते पण भान ठेवलं जात नाही. मुद्दा काय आहे की ह्या सगळ्या ह्याच्यातून वातावरण निर्माण केलं जात आहे की देशामध्ये आता काय नाही, आता फक्त निकाल 4 जूनची तारीख झाली की मग मोदींचा पराभव झाला आणि सत्तेमध्ये आम्ही येऊ असा आव आणला जातोय. आणि चले जावचा नारा म्हणजे महात्मा गांधीपेक्षा देखील आमच्याकडे तेवढंच वजन आहे, महात्मा गांधीसारखंच लोक आम्हाला मानतात, असा हा अहंभाव या पुढाऱ्यांच्यामध्ये आहे. आता मला सांगा की महात्मा गांधीचं त्यावेळचं जे वय आहे कदाचित त्याच्यापेक्षा जास्त वय शरद पवारांचं आहे, पण केवळ वय झालं म्हणजे लोक आपलं ऐकतील असं होत नाही. काय आहे, काळानुरूप तुम्ही जर बदललात स्वतःला तरच लोक ऐकून घेतात, अन्यथा गत काय होते माहिती आहे. शरद पवारांना सोडून जी आता सगळी मंडळी चालली ना, आता लोक माझा सांगाती असं पुस्तक लिहिलं, त्याची परिणती काय झाली, लेक माझा सांगाती आणि लोक मला सोडून पांगती. आता वेगळं पुस्तक शरद पवारांना लिहावं लागणार आहे की लोक माझ्या सोडून पांगती, मला सोडून जाती, असं लिहावं लागेल त्यांना. काय झालंय, परिवारवाद अमुक तमुक. आता बघा ह्या सगळ्या व्यासपीठावरती आपण पाहिलं कोण होतं, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे, हे दोघं आता काय, आदित्य ठाकरे राष्ट्रीय नेतेच घेऊ, ह्यांना दुसरा नेताच नाही ना. म्हणजे व्यासपीठावरती खरं म्हणजे मुलाला म्हणलं पाहिजे तू बस खाली, आणखीन कोणी सिनियर नेते आहेत त्यांना आपण हे करू, पण नाही, यांना आहे ना फक्त स्वतः आणि स्वतःच्याच प्रतिमा यांना पुढे न्यायच्या आहेत आणि धडपडायचं आहे. जे अमित शहा म्हणाले ना की या सगळ्या मंडळींना आपल्या पुढच्या पिढीची चिंता आहे.
आणि म्हणून की किती जरी आव आणत असले तरी आम्ही चलेजावचा नारा देतो आहोत, महात्मा गांधीचे वारसदार आहोत विचाराचे, असं त्यांना सांगायचं आहे. आता बघा तुलना, जसं कुठे साबरमती, कुठे बारामती, कुठे महात्मा गांधी आणि कुठे राहुल गांधी, आपणच ठरवाय, आपणच याच्यावरती विचार करा. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेचं होतंय काय आणि दाखवलं काय जात आहे याबद्दल मात्र लोकांनी जागरूक राहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.